आणि म्हणून मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो अर्धा नाही तसं तुमच्या डोळ्यासमोर संघामध्ये तीन हजार कोटी रुपयाचा आपण विकास निधी केला ते चित्र या विरोधकांकडून पाहिलं जातले यांना तीन हजार कोटी रुपयाच लाखात वर्गीकरण किशोर मी राजकारण सोडून देईल असा एक भावड्या इथं गेला काय संबंध आहे सांगितला या महाराष्ट्रातली प्रमुख मुख्य प्रवक्त्या आदरणीय ज्योतिबाई वाघमारेच पाच मिनिटात या ठिकाणी आगमन होत आहे मला इथून भडगावची शेवटची सभा घ्यायची आहे त्याच्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही परंतु बांधवांना या महाराष्ट्राच्या आधी मी फक्त एक पिक्चर पाहिला होता तो म्हणजे नायक नावाचा तो आधी जर मला असं वाटायचं सगळ्या पिक्चर मध्ये दाखवता एका दिवसाचा मुख्यमंत्री इथे नाही करू शकतो का पण बांधवांनी या अडीच वर्षामध्ये जे चित्र मी पाहिलं चित्र खऱ्या अर्थाने हे सांगून गेलं नायक होता नायके साहेब वर्षाच्या इतिहास बसा आणि या अडीच वर्षाचा इतिहास तुम्ही बघा हे सांगतात ना की तुम्ही अडीच वर्षामध्ये काय केलं अरे या महाराष्ट्राच्या आमच्या